मित्रांनो, भैयानी आपल्याला अत्यंत सविस्तराने, अमित भैयानी आणि धीरज भैयानी मार्गदर्शन केल्याच्या नंतर त्यांनी आपल्याला सांगितलं की ही मांजरा कारखान्याची 40वी सर्वसाधारण सभा आहे आणि मला आनंद वाटतो की पहिल्या सभेपासून 40व्या सभेपर्यंत सर्वसाधारण सभेला हजर राहणारा मी आहे आणि काही 5-25 सिनियर लोक किंवा 50 एक सिनियर लोक इथं असू शकतील की ज्यांनी त्या माझ्यासोबत त्याही सभांना उपस्थिती केलेली आहे. पाठीमागे वळून पाहत असताना 260-70 रुपयापासून आपण सुरुवात केली आणि आज आपण मोठ्या प्रमाणामध्ये 2000पेक्षा अधिक दर देण्याचं काम या ठिकाणी करतो आहोत. हे सातत्य टिकवण्याचं काम केलं आहे. पश्चिम महाराष्ट्रापेक्षा तुम्हालाही माहिती आहे की या भागातली शेती करणं आणि त्यातल्या त्यात बागायती शेती करणं कसं निसर्गावरती अवलंबून आहे. गेल्या 10 वर्षाचं एक उदाहरण घेतलं, 2014 आणि 2024 याच्यामध्ये 2 सीझन आपले बंद ठेवावे लागले. त्याचं कारण म्हणजे आपल्या भागामध्ये पुरेसा ऊस उपलब्ध नव्हता आणि म्हणून परिवारातले कारखाने, एक जागृती कारखाना थोडासा त्या भागामध्ये धरणाचं पाणी आणि पाऊस जास्त झाल्यामुळं तो चालला, अन्यथा रेणा बंद ठेवावा लागला, विलास युनिट 1 बंद ठेवावं लागलं, 2 बंद ठेवावे लागले. आता 2 सीझन बंद झाले तर ठीक आहे, बंद झाले, काय फरक पडतो असं आपल्याला वाटतं. त्या सीझनमध्ये बंद झाल्यामुळं क्रशिंग होत नाही हे मान्य, साखरेचं एकही पोतं निघत नाही हे आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणजे उत्पन्न एकही रुपयाचं होत नाही, पण कर्मचाऱ्याचा पगार मात्र आणि बँकेचं व्याज आणि बँकेचा हप्ता मात्र चुकत नाही हे आपण समजून घेतलं पाहिजे. फक्त एका मांजरा कारखान्याचा पगार जर तुम्ही धरला तर वर्षाला 18.5 कोटी रुपये, 18 कोटी रुपयाचा पगार आपण एक वर्षामध्ये मांजरा कारखान्याच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना देत असतो. साधारण 1.5 कोटी रुपये महिन्याला आपल्याला पगाराला लागतात आणि 2 सीझनचे 36 कोटी रुपये आपण त्या वर्षी लगेच देऊ शकलो नाही, पण त्या पुढच्या हंगामामध्ये ॲडजस्ट करून बंद कारखाना असताना आपण 50% 60%पर्यंत दिले आणि पुढच्या वर्षी पूर्ण पगार अधिक मागचा फरक, अशा पद्धतीनं कसलंही उत्पन्न नव्हतं. आणि बँकांचं व्याजसुद्धा, कारण जे मागच्या वर्षी चालतं घेतलेलं जे काही कर्ज असतं त्याचं व्याज तर थांबत नाही. असं म्हणतात की वय आणि व्याज हे 24 तास पुढे सरकत असतं.
ज्या अशा परिस्थितीमध्ये सुद्धा कारखाने तोट्यामध्ये न जाता, NPAमध्ये न जाता, बंद न पडू देता, पुनश्च हरिओम म्हणून पुढच्या वर्षी जेव्हा ऊस आपल्याला उपलब्ध झाला तेव्हा आपण चालू ठेवलेला आहे. अशी तारेवरची कसरत आहे. सरकारचे अनेक नियम बदलले आहेत. गेल्या 10 वर्षामध्ये काँग्रेसचं सरकार दिल्लीमध्ये नाही आहे. साखरेच्या बाबतीमध्ये, GSTच्या बाबतीमध्ये, एक्साईजच्या बाबतीमध्ये हे सगळे निर्णय हे केंद्र सरकारचे त्या माध्यमातून होत असतात. काही कायदे राज्य सरकारचेही त्याच्यामध्ये असतात. या सगळ्या अडचणीतनं आपल्याला हे सगळं करावं लागतं. शेतकरी म्हणून तुमची अपेक्षा राहणं साहजिक आहे. मोदी तर तुमचं ऐकत नाहीत, पण आम्ही मंडळींनी तरी तुमचं ऐकलं पाहिजे. अशा प्रकारचं एक हक्क ज्याला म्हणतो प्रेमाचा, हा तुम्ही जवळच्या माणसालाच, मोदी काही तुमच्या गावाकडे येत नाहीत मत मागायला, आणि तुम्ही काही त्यांना अडवून कानात काही बोलत नाही. <laughs> तेव्हा अशा पद्धतीच्या ह्याच्यामध्ये आपली अपेक्षा आमच्याकडनं, आमचा सगळा प्रयत्न राहिला की आदरणीय विलासराव देशमुख साहेब, बबरुवानजी काळे साहेब या सगळ्यांनी त्या त्या काळामध्ये त्या त्या वेळेसचा उच्चांकी दर देण्याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. हार्वेस्टरचा विषय निघाला, अनेकाच्या मनामध्ये शंका निर्माण होणं साहजिक आहे. आपल्या परिवारातले काही कोटी रुपये अजूनही सीझन बंद झाला, मी असं म्हणत नाही की ज्या ठेकेदाराने आमच्याकडनं उचल सीझन सुरू होईल, पाऊस पडेल या अपेक्षेनं आपण जून महिन्यामध्ये पहिला हप्ता देतो, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये दुसरा हप्ता देतो, आणि मग आपल्या असं लक्षात येतं की सीझन पूर्ण करण्यासाठी आपल्याकडे ऊसच उपलब्ध नाही आहे, कारखाना चालू ठेवला तर आणखीन तोटा वाढण्याची शक्यता आहे, म्हणून व्यावहारिक निर्णय आपण घेत असतो आणि तो सीझन बंद ठेवत असतो. अशा वेळी जे काही वाटप झालेले पैसे असतात ते पैसे सगळे अडकून पडलेले आहेत. आणि तुम्हाला तर माहिती आहे की बाबा एकदा आपल्या हातातनं पैसा गेला तर तो परत वेळेवर येईल, परत त्याची काही खात्री कशी देता येत नाही. आणि मग आता त्या लोकांनी तरी किती दिवस किती पिढ्या ऊस तोडायचा, आणि म्हणून केव्हा ना केव्हा आपल्याला यांत्रिकरणाकडे जाणं गरजेचं आहे. आणि म्हणून पहिल्या 2-3 वर्षापूर्वी आम्ही पहिले 11 हार्वेस्टर काही मित्रांना दिले, त्यांनी चांगला व्यवसाय केला. त्याच्यानंतर मग धीरज भैया चेअरमन झाल्यानंतर एक मोठी अशी उंच उडी आम्ही त्याच्यामध्ये घेतली आणि त्या 10 वरनं 100 हार्वेस्टर आपल्या भागातल्या तरुणांना देण्याचं काम केलं. अनेकांना अशा प्रकारची भीती होती की त्याचे वडील शेतकरी असल्यामुळं म्हणणारच की बाबा तू हे 1 कोटीचं कर्ज काढायला घर बुडेल आपलं, पण हार्वेस्टर विकावं म्हणलं तरी त्याला गिराईक नाही. मोटरसायकल कार सेकंड हँड 4-2 लाख कमी घेऊन विकता तरी येईल, पण हार्वेस्टर एखादं बंद पडलेलं जावायला घेऊन जा म्हणलं तर जावाई म्हणेल हे कुठं घेऊन जाऊ मी.
अशा परिस्थितीमध्ये टाउन हॉलच्या भाषणामध्ये आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की तुमचा कोणाचा चुकून धंदा कमी जरी झाला तर मांजरा कारखाना तुमची गॅरंटी घेतोय, तुमचा बँकेचा हप्ता कुणाचाही थकणार नाही, त्या पद्धतीनं काम केलं. पण आमच्या काही तरुण मित्रांनी ज्यांनी हार्वेस्टर घेतलं होतं, रात्रंदिवस त्या ठिकाणी काम केलं, त्यापैकी आमचे सूर्यवंशी या ठिकाणी बसलेले आहेत आणि अनेक जण आहेत. त्यांनी 15,000 टन, 16,000 टन, 17,000 टनापर्यंत म्हणजे 80 ते 90 लाख रुपयाचा बिझनेस, 1 कोटीचा हार्वेस्टर आणि त्याच्यावरती 80 लाखाचा बिझनेस एका सीझनमध्ये, आणि सीझनही 4.5-5 महिन्याचा. आपण म्हणतो 6 महिने कारखाने, पण 6 महिने दर सीझनला चालतातच असं नव्हे. या सगळ्यांनी मेहनत करून पुन्हा आता एक अशा प्रकारचं उदाहरण आणलं. काही आहेत, काही लोकांना मी स्वतः म्हटलं होतं की नका घेऊ, तुम्हाला हे जमणार नाही. जमणार नाही म्हणजे तुमच्यात कर्तृत्व आहे असं नव्हे, निश्चित तुमच्यामध्ये कर्तृत्व आहे, पण तुम्ही देशसेवेला एवढं वाहून घेतलं की गावाकडे तुम्ही राहतच नाही. ध्यास लागलाय त्याला, सकाळी उठल्याबरोबर जिल्ह्याच्या ठिकाणी गेलं पाहिजे. लातूरला आल्यानंतर, पण त्याच्या अगोदर काही मुरुड भागामध्ये आणि मग आपल्या शेजारच्या सुद्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा अशा घोषणा पेपरमध्ये यायचा की पहिला भाव 2800 रुपये, आणि मग 2800 रुपये ते देत आहेत म्हटल्याच्या नंतर तुमच्याकडे 2-3 फड असतात. काही पहिल्या लागवडीचा असतो, काही दुसऱ्या वर्षीचा असतो, काही तिसऱ्या वर्षीचा खोडवा असतो. आता कशाला मोडायचं, काय होणार आहे सोयाबीन पेरून तरी? कारखान्याची यंत्रणा येते, घेऊन जाते. 15-20 टन निघालं तरी सोयाबीनला कसं ऐकत आहे? या भूमिकेमध्ये मोडू राहू द्या, मोडू राहू द्या म्हणून ते राहिला. चांगला फड आला तर तुम्ही गुळ पावडरला दिला 2800 रुपयाला. 2 नंबरचा फड आला तो विलास कारखान्याला किंवा रेणा कारखान्याला दिला. सर्जेरावने मध्येच 2900 दिला आणि एकदम ग्राफ खाली आला, म्हणजे अजून आलं नाही, डिक्लेअर व्हायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी जो राहिला त्याचे फोन मला, साहेब आम्ही सुरुवातीपासूनचे मेंबर आहोत, मोठ्या साहेबापासूनचे, आणि जाणीवपूर्वक आमचा ऊस वाळवला चालला, जाणीवपूर्वक आमचा ऊस. त्याच्यामध्ये काही आमचे आजी माजी चेअरमन आणि संचालक पण होते. आणि मग मी म्हणायचो हे बरोबर नाही, तुम्ही त्यांचा ऊस आणला पाहिजे वगैरे. आमचा शेतकरी अधिकारी आला आणि ज्याचा ऊस मी आण म्हणून सांगितलं होतं त्याचा एक फोटो काढून व्हॉट्सअपवर पाठवला, गवत वर आणि ऊस खाली, अशी अनेकाची परिस्थिती होती.
म्हणजे उभं राहून ऊस कापायची गरजच नाही, गवत कापल्यासारखं खाली बसून असा ऊस सुरुवातीपासूनचे आम्ही संस्थापक सदस्य किंवा शेअर होल्डर आहोत. बरं, आता कोऑपरेटिव्ह आहे, आम्हाला तर अंगदराव सारखं तुमच्या पुढे यावं लागतं. लोकसभा लागली आम्ही आहोतच, विधानसभा लागली आम्ही आहोतच, कारखान्याची निवडणूक लागली हात जोडून आम्ही आहोतच, पंचायत समिती लागो, जिल्हा परिषद लागो, जिल्हा बँक. आता इतक्यांदा तुमच्या दारात यायचं म्हणलं तर तुमचा ऊस एवढा असो ना तर एवढा असो तो आणणं, आणि मग असा ऊस तिसऱ्या वर्षीचा आणल्यानंतर रिकव्हरी कुठून वाढणार आहे हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे. आमची प्रेमाची तक्रार आहे, आमचा राग नाही, आमची प्रेमाची थोडीशी जशी लाडकेपणानं हक्कानं तुम्ही आम्हाला सांगता तसं आम्ही तुम्हाला सांगता आहोत की भाव जास्ती मिळाला पाहिजे असा जसा तुमचा आग्रह असतो, आमचा पण एक चेअरमन म्हणून किंवा संचालक म्हणून एक आग्रह राहणार आहे की किमान वर्षाला 5-10 टन तरी उतारा ऊसाचा वाढेल, ह्याच्यासाठी तरी तुम्ही शेताकडं जाणार आहात की नाही तुमच्या, आमच्या नव्हे. मग तुम्ही तो आग्रह धरला पाहिजे. तुम्ही दर्जेदार चांगला ऊस आमच्या कारखान्याला हे करा आपोआप, कारण साखर तुमच्या ऊसात आहे, कारखान्याच्या गोडाऊनमधली साखर ही तुमच्या ऊसातली साखर आहे. तो साखरेचा उतारा किती असावा हा ऊसाच्या नव्या जाती आणि त्यानंतर ऊस कशा पद्धतीनं तुम्ही सांभाळला याच्यावरती अवलंबून असतं, आणि म्हणून त्याच्यामुळं काय अडचण. पण सुदैवाने साहेबांनी को जनरेशन, डिस्टलरी अशा प्रकारचे युनिट्स आपल्याला उभे केले असल्यामुळं अशाही परिस्थितीमध्ये मग इकडं जरी तोटा झाला तरी तिकडच्या टप्प्यातनं आपल्याला ते देता यावं म्हणून यावर्षी मांजराची रिकव्हरी कमी झाल्यामुळे FRP फक्त 2505 रुपयेच निघते. तुमच्या हक्काचे पैसे तेवढेच आहेत, पण आम्ही सगळ्यांनी संचालक मंडळांनी विचार केला नाही, आम्ही पण तुमचेच आहोत या सगळ्या भूमिकेतनं शेतकऱ्याचे दुःख का असतात याची जाणीव आम्हाला असल्यामुळं इतर नफ्यातनं 100 रुपये आपल्याला आम्ही त्याच्यामधनं आत्तापर्यंत दिलेले आहेत. आम्हाला माहिती आहे 2600 रुपयेमध्ये सुद्धा काही होत नाही, आणि म्हणून मी आज आपल्याला सांगू इच्छितो की परवाचे ते 2 कोटी हे ते वेगळे बाजूला पाचट कपातीचे तर ते दिलेलेच आहेत, ते सोडून आणखीन 100 रुपये तुम्हाला. आता ह्या 100 रुपयाची रक्कम किती होते तुम्हाला याची कल्पना आहे. जर आपण 6,60,000 केलं असेल तर 66 दोन्ही किती होतात तुम्हाला माहिती आहे. 13 कोटीपेक्षा अधिक रक्कम ही आपल्याला इतर नफ्यातनं 200 रुपये 100 रुपयाप्रमाणे 6 कोटी 60 लाख होतात. 6 दुनी 12 आणि 6 दुनी 12 अशा पद्धतीनं 13 कोटी 20 लक्ष रुपये दुसऱ्या नफ्यातनं तुम्हाला आम्ही वर्ग करून या ठिकाणी देत आहोत. कारण डिस्टलरीसुद्धा तुमचीच आहे, कोजनसुद्धा तुमचंच आहे. या भूमिकेतनं आपण हा निर्णय घेतलेला आहे. याच पद्धतीनं इतर कारखान्यांनी सुद्धा निर्णय घेतला आहे आणि म्हणून या सगळ्या हिताकडे आपण या ठिकाणी पाहतो आहोत. मला आपल्याला सर्वांना विनंती करायची की आपण क्षमता वाढवलेली आहे. एक वर्ष तुम्हाला माहिती आहे ऊस एवढा जास्त झाला की 15 जूनपर्यंत कारखाने चालवावे लागले. संध्याकाळी 10च्या पुढचे फोन असेच यायचे, साहेब काय खरं नाही, माझा भाऊ घराकडे आलाच नाही 2 दिवस. काय झालं म्हणलं, ते उसाला तुमचं हार्वेस्टर पण येईना आणि टोळी पण येईना. साहेब मग काय करतो शेतामध्ये म्हणलं, झाडाखाली बसला आणि वर बघतोय म्हणलं. म्हणलं बाबा असलं काही करू नकोस, सकाळी तुला काहीतरी वाहनाची व्यवस्था मी करतो. परिस्थितीच अशी होती त्या पद्धतीची आणि म्हणून हा सगळा हार्वेस्टरचा निर्णय घेतला आणि क्षमता वाढवायचा निर्णय घेतला. आता 7,500 टनाची दिवसात अशा पद्धतीची आपण क्षमता मांजरा कारखान्याची वाढवलेली आहे. आपण डिस्टलरी इथेनॉलमध्ये आपल्याला काहीतरी चांगले दर मिळतील म्हणून त्याची क्षमतासुद्धा दुप्पट, पूर्वी 60 KLPD होतं, आम्ही आता 120 KLPDला त्या ठिकाणी गेलेलो आहोत आणि या पद्धतीनं आपण ती क्षमता वाढवलेली आहे. आपण सोलर प्लांट त्या ठिकाणी टाकलेला आहे, आपण ऑक्सिजनचा प्लांट टाकलेला आहे. ज्या CNGच्या बाबतीमध्ये अमित भैयांनी उल्लेख केलेला, तर आपले कारखाने आता जागृती कारखान्याचं तर CNGचं प्रोडक्शन सुरू झालेलं आहे. या सीझनमध्ये CNG गॅसचं निर्माण हे मांजरा कारखान्यामध्ये सुद्धा होईल आणि त्याचं एक युनिट आपल्याला आपल्याच परिसरामध्ये किंवा मांजरा कारखान्याच्या एरियामध्ये त्या ठिकाणी देता येईल. आणि जेवढ्याचे पंप आहेत त्यांनी जर एजन्सी घ्यायची ठरवली तर प्राधान्यानं त्यांचासुद्धा आम्ही संभाजीराव आपण विचार करू आणि एक युनिट CNGचं तुम्हाला त्या ठिकाणी टाकता येईल. या पद्धतीचं व्हॅल्यू ॲडिशन म्हणजे केवळ साखर विकून काही होत नाही. गेल्या 5 वर्षामध्ये वर्षाला FRP वाढली थोडी थोडी का होईना आणि ती वाढलीच पाहिजे, पण साखरेचे दर मात्र जे काही MSP म्हणतो आपण ती काही वाढलेली नाही आहे. ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे.
100 रुपयाची तोड वाढवली. या वर्षी जर ते वाढवली नसती तर 2700 रुपये आम्ही जाहीर केले, त्याच्यापेक्षा 2800 रुपये तुम्हाला त्या ठिकाणी मिळाले असते. मजुराची तोडणी 100 वाढवल्यामुळं सुद्धा 100 रुपयांना भाव हा कमी झालेला आहे. त्यांना मिळालं पाहिजे, त्याच्याबद्दल कोणाचं म्हणणं नाही. पण आमचं सरकारला हे म्हणणं होतं की किलो मागं फक्त 1 रुपया वाढवा तुम्ही. 100 रुपयाचा भाव जरी त्यांनी वाढवला तर करोडो रुपयाचा फरक पडतो आणि त्या अधिकचे पैसे देतात. पण सरकार शहरी मतदाराच्या पाठीमागं आहे, त्याचं एकही धोरण शेतकऱ्याच्या ग्रामीण भागातल्या लोकांच्या बाजूचं नाही आहे. हे आम्ही सांगायची गरज नाही, तुम्ही अनुभवत आहात. आणि म्हणून अशा लोकांना आता किती काळ सत्तेवरती ठेवायचं आहे? परवा चांगलं जाळं लावलं होतं सगळ्यांनी, पण ते हरण जरा चालक निघालं, जरा वरून उडी मारून तिकडं पळून गेलं. पण खरी निवडणूक आता येणारी विधानसभेची, कारण केंद्राकडे आपला फारसा काही रोज संपर्क पडत नाही. महाराष्ट्राचं काय करून ठेवलंय, काय वाटोळं करून ठेवलंय हे आता मी तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही. TV, वर्तमानपत्र उघडून बघा, यूट्यूबच्या बातम्या बघा, त्याच्यावरचे समीक्षणं बघा. जे काय व्हायचं ते होऊन गेलं. आता हे दुरुस्त व्हायच्या पलीकडे गेलंय. आता ह्याला बदलल्याशिवाय दुसरा काही इलाज नाही. आणि म्हणून आपण सध्या गणेश चतुर्थीच्या ह्या पहिल्या ह्याच्यामध्ये आहोत. 10 दिवस गणपतीचं वास्तव्य आपल्या भागामध्ये, आपल्या परिसरामध्ये, आपल्या घरामध्ये सुद्धा 1.5 दिवसाचा अनेकाचा गणपती कुठे 5 दिवसाचा झाला. हा विघ्नहर्ता आहे आणि म्हणून हा गणेश विसर्जन करावंच लागतं. 17 तारखेला ते विसर्जन आहे. त्यावेळेस आपण म्हणू की हे गणराया तू आता जात आहेस, तर जाताना हे जे काही संकट आमच्यावरती आलंय त्यालाही तू घेऊन जा आणि त्यालाही तिकडे समुद्रात नेऊन, अरबी समुद्रात नेऊन बुडवायचं आपण ठरवलं पाहिजे. ही ताकद तुमच्या मतामध्ये आहे. पण त्यावेळेस भलत्याच चर्चा होत राहतात की अमक्याने अमकंच केलं, मग आपल्याला धर्म आठवतो, मग आपल्याला जात आठवते, मग आपल्याला पोट जात आठवते. अशा वेळी आपण विलासराव देशमुखांच्या फोटोकडे बघितलं पाहिजे. विलासराव देशमुख साहेबांच्या 40-50 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी जातीवाद केला का? त्यांनी गटबाजी केली का? हा माझ्या गटाचा आणि हा तिकडच्या गटाचा.
त्यांच्याकडं लातूर असो, मुंबई असो, कुणीही गेला असेल काम केल्यानंतर त्याला त्याचं जात विचारली का, त्याचा धर्म विचारला का, त्याचा गट विचारला का, त्यानं मतदान केलंय का नाही केलंय का विचारलं का? ह्याचं उत्तर आहे नाही. त्याने असं कधीही विचारलंही नाही आणि आपल्या वागण्यातनं मनामध्ये काही ठेवून त्यांनी कुणाला दूरही ढकललेलं नाही. मग अशा वेळी अशा विचाराच्या वारसा घेऊन येणारे हे उमेदवार जर आपल्या समोर आले आमच्या जिल्ह्यातले, केवळ मी अमित भैयाबद्दलच बोलतोय आणि धीरज भैयाबद्दल बोलता असं नव्हे, या जिल्ह्यातल्या कुठल्याही काँग्रेसच्या विधानसभेच्या उमेदवाराच्या वेळेस त्याला मतदान करताना मग त्याची जात काय, तोचा विचार काय, ह्याचा विचार करण्याची आवश्यकता नाही. हा मांजरा परिवाराचा उमेदवार आहे, ह्याच्या पाठीमागं आम्ही उभे राहणार, भरभरून आशीर्वाद देणार. आणि या राज्य सरकारच्या ह्याच्यामध्ये येणारं सरकार हे आघाडी सरकार असताना अशा पद्धतीची भूमिका आपण घेऊन गेलं पाहिजे. शेवटचा मुद्दा, आमच्या कर्मचाऱ्यांच्या ज्या बाबतीमध्ये भरपूर काम झालेलं आहे, चांगले अधिकारी आहेत. दीपावली जवळ आलेले ते म्हणतात आमच्याबद्दल काही बोलणार, शेतकऱ्याचं झालं 2700 रुपये, आणि म्हणून त्यांना बोनसच्या बाबतीमध्ये मागच्या 2-3 सीझनमध्ये आम्ही 10% त्यांना अधिक देऊ शकलेले नव्हतो. जर आम्ही तुम्हाला इथेनॉलच्या आणि कोजनच्या नफ्यातनं जर आम्ही तुम्हाला तिकडे 13-13.5 कोटी रुपये जर वळवून देत असू तर मग कर्मचाऱ्याला वाटतं साहेब मग आमच्यासाठी काय वेगळा विचार, त्यांचाही सहानुभूतीनं विचार केला जाईल. आणि या वर्षी 16.66 2 महिन्याचा बोनसचा पगार त्यांना दिवाळीला भेट म्हणून दिला जाईल. आणि हे करत असताना मला निश्चितपणाचा आनंद होतोय. अधिक बोलण्याची आवश्यकता नाही. कुठलाही परिवारातला कारखाना हा बँकेच्या थकबाकीमध्ये नाही. धीरज भैया, प्रमोद जाधव आणि त्यांचे आमचे सगळे तरुण संचालक जिल्हा मध्यवर्ती बँक अत्यंत काटेकोरपणे सक्षमपणे चालवत आहेत. 5 लाख रुपयेपर्यंत बिनव्याजी व्याज न घेता कर्ज उपलब्ध करून देणारी, आणि ते देताना सुद्धा गट तट जात धर्म भेदभाव काही नाही, जो येईल तो शेतकरी ज्याला शेतामध्ये काही करण्याची इच्छा आहे या पद्धतीच्या योजना राबवणार आहोत. आणि हेच विलासराव देशमुख साहेबांचं स्वप्न होतं, ते पूर्ण अजून अधुरं आहे, अजून पूर्ण व्हायचं राहिलं आहे. ते पूर्ण होण्याच्या दृष्टिकोनातून आपण सारेजण कामाला लागूया एवढंच या निमित्तानं सांगतो. आपण सर्वजण या सभेला आला आणि अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन ही सर्वसाधारण सभा पार पाडली त्याबद्दल चेअरमन या नात्यानं आपल्या सर्वांना धन्यवाद देतो, आपले आभार मानतो, माझं भाषण संपवतो.
धन्यवाद साहेब. यानंतर या सभेचे आभार मानण्यासाठी संचालक श्री कैलास पाटील यांना विनंती करतो.